शाहूवाडी तालुक्याच्या उत्तर व शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागाला आज दुपारी साडेतीनच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह वळवाच्या पावसाने अक्षरशः झोडपून काढले. शित्तूर वारुण येथील भगवान राऊत यांच्या राहत्या घराचे तर मंदूर येथील विरेन चिकन सेंटरचे पत्रे उडाले. सोनवडे ते मंदूर दरम्यानच्या मुख्य रस्त्याच्या कडेची मोठी झाडे रस्त्यावर उन्मळून पडली. ही झाडे विद्युत तारांवर पडल्याने वीज पुरवठा खंडित झाला. त्यातच आज रविवार असल्याने चांदोली पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांची या परिसरामध्ये गर्दी होती. अचानक वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे सगळ्यांचीच तारांबळ उडाली. रस्त्यात पडलेल्या मोठमोठ्या झाडांमुळे सुमारे दोन तास वाहतुकीचा खोळंबा झाला. सुदैवाने यावेळी कोणतीही जीवितहानी झाली नाही. रस्त्यावर पडलेली झाडे बाजूला करून वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे नामदेव जाधव, वायरमन अनिकेत वाघमारे, मंदूरचे विजय चौगुले, सोनवडे येथील संजय नांगरे, रामचंद्र नांगरे आदींनी जीवाचे रान केले.